येत्या 20 नोव्हेंबरला अनुक्रमांक 2 वरील मशाल या चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड बहुमतांनी विजयी करा, असे आवाहन शिवसेना ठाकरे गटाचे राजू शिंदे यांनी सभेत मतदारांना दिले.
नावावर निवडून दिलाय. मागच्या वेळेस तुमचा हिसाब चुकता केला असता, परंतु मी अपक्ष होतो, माझ्या पाठीमागे पक्ष नव्हता. आता माझ्या पाठीमागे ब्रँड आहे, ब्रँड आहे. कोणता ब्रँड आहे? उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेबांचा ब्रँड आहे, महाविकास आघाडीचा ब्रँड आहे माझ्या पाठीमागं. आता मला कोणी हरू शकत नाही, हे तुम्हाला कळून चुकलं. कार्य सम्राटचे बॅनर लावले तुम्ही, नट सम्राट बी सोबत नाहीये. आतापर्यंत 15 वर्षामध्ये 4 लेन रस्ता करू शकले नाही, हजारो लोकांचा तिकडे जीव गेलाय. का तुम्ही झोपा घेत होते का? आज तुम्ही विकासाच्या नावावरती रात्री 12-12 वाजता जेसीबी लावून काम चालू करतायत. इतक्या दिवस का झोपले होते का? तुम्हाला राजू शिंदेची आणि शिवसेनेची भीती वाटते म्हणून तुम्ही आता रात्री बेरात्री कामं करताय. तुम्हाला जर खरंच विकास करायचा होता आणि जर गुणवंताचा विकास करायचा असता चांगला, तर तुम्ही याच्या अगोदर विकास केला असता. येणाऱ्या 20 तारखेला आपल्या मतदारसंघामधून हद्दपार करायचं, बाय बाय.